नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. 17 एप्रिलला म्हणजेच बुधवारी श्रीरामनवमी आहे. बघा, आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतात, त्याचप्रमाणे अनेक अडचणी असतात, नकारात्मकता असते. तर ही नकारात्मकता घालवण्यासाठी किंवा वास्तुदोष कमी करण्यासाठी आपल्याला रामनवमीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. बघा, या उपायाने जे आपल्या घरामध्ये वास्तुदोष आहेत, जी नकारात्मकता आहे, ज्या अडचणी आहेत त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल. तर हा उपाय कोणता आहे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते. बघा, जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल आणि तो वास्तुदोष घरामध्ये विघ्न आणत असेल किंवा घरामध्ये अडचणी निर्माण करत असेल तर श्रीराम नवमीच्या दिवशी एका पात्रात गंगाजल घेऊन पूर्वेकडे तोंड करून प्रभू श्रीरामाच्या संरक्षण मंत्राचा ओम श्री ह्री क्लीन रामचंद्राय श्री नमहा सुमारे 108 वेळा याचा जप करायचा आहे. यानंतर भांड्यात ठेवलेले पाणी आपल्या घराभोवती शिंपडा. असे केल्याने तुमच्या घरातील जे वास्तुदोष आहेत ते नक्कीच दूर होतील. बघा, तुम्हालाही वाटत असेल की आपल्या घरामध्ये वास्तुदोष आहे, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये खूप अडचणी आहेत, तर तुम्ही श्रीरामनवमीच्या दिवशी आवर्जून हा उपाय करा. नक्कीच तुमच्या घरातील जो वास्तुदोष आहे तो दूर होईल. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.